मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील संशयित आरोपींची आज नाशिकच्या कारागृहातून निर्दोष मुक्तता झाल्यानंतर सुटका झाली आहे. अकरा जुलै दोन हजार सहाला झालेल्या मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटाने महाराष्ट्र नव्हे तर देशभरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. आज त्याच काळ्या दिवसाची एकोणावीस वर्षानंतर पुन्हा एकदा चर्चा झाली आहे. या बॉम्बस्फोट प्रकरणातील संशयित आरोपींची सुटका झाली आहे. मुंबई साखळी बॉम्बस्फोट हा अकरा जुलै दोन हजार सहा रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान माटुंगा, माहीम, बांद्रा, जोगेश्वरी, मीरा रोड, बोरिवली आणि सांताक्रूज या स्टेशनजवळ एकूण सात बॉम्ब ब्लास्ट झाले होते. ही घटना घडताच पोलिसांनी आणि तपास यंत्रणांनी अनेक संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी करून एकूण तेरा दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातील एकूण तेरा जणांना न्यायालयाने शिक्षा ठोठावली होती. या सर्व आरोपींना कारावास भोगून एकोणावीस वर्ष पूर्ण झाले. यातच काल उच्च न्यायालयाने या तेरा आरोपींना निर्दोष मुक्ततेचा आदेश दिल्यानंतर आज सकाळपासूनच मुंबई बॉम्ब ब्लास्टच्या चर्चांना उधाण आले, ज्यामध्ये दोन आरोपी नाशिकच्या कारागृहामध्ये कारावास भोगत होते. यातला एक आरोपी हा काही दिवसांपूर्वीच पॅरोलवर आहे, तर दुसरा आरोपी हा सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी सायंकाळी कोर्टाच्या आदेशानंतर सुटलाय. पॅरोलवर असलेला मोहम्मद साजिद अन्सारी हा प्रक्रियेनुसार हजर होऊन नंतर त्याची सुटका करण्यात येणार आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.